नमस्कार मित्रांनो, मी देवा देवा व्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आपण आज मस्त दमदार अशी रेसिपी बनवणार आहे. रेसिपीचं नाव आहे कुर्डूची भाजी. कुर्डूची भाजी आता तुम्ही बघू शकता हिरवी गार आहे आणि ही भाजी आपण वर्षातून एकदाच खातो पावसाळ्याच्या सीझनला आणि अशी चविष्ट आणि सुंदर भाजी लागते खायला. तर आपण थोड्या वेळामध्ये तिची रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे अशी पानं आहेत तिची. भाजी म्हणजे एक अशी एक आयुर्वेदिक वनस्पती भाजी आहे. ती आपल्या शरीरामध्ये ना एक आयुर्वेदिक उपचार करते. ती आपल्या शरीरातले जेवढे काही मुतखडे असतील ना ते पडण्यास मदत करते. आप शहरातल्या माणसांना माहीत नसतं की ही भाजी नेमकं काय आहे. तर ही एक आयुर्वेदिक भाजी, हिचे लाल देठ असतात आणि पूर्ण हिरवीगार असते आणि शरीरातले ना शंभर टक्के मुतखडे पडण्या पडण्यास एक मदत होते. आणि आपण दवाखान्यात जाऊन भरमसाठ पैसे देतो आणि ते पैसे न देऊन आपल्याला जास्त उपचार भेटते नाही, पण ह्या या भाजीमुळे ना लवकर आपल्या शरीरातले बा मुतखडे पडण्यास मदत होते आणि चवीला एकदम मस्त लागते. जसं बनवू बनवू आपण तसं लागते. तुम्ही पाहू शकता पूर्ण तिचे लाल लाल देठ आहेत आणि वरती हिरवीगार आहे. तर आपण थोड्या वेळामध्ये रेसिपी बनवू, चला तर पाहूया. मित्रांनो, ही भाजी आपण आता निवडलेली आहे आणि स्वच्छ केलेली आहे. आपण आता ती प्रथम उकडून घेणार आहोत आणि तिच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं आणि थोड्या वेळाने ती उकडून वगैरे गरम झाली नाही का मग नंतर परत आपण त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकणार आहोत. तर थोड्या वेळात आपण पाहूया कशी बन बनवतो. मित्रांनो, आता भाजी बऱ्यापैकी गरम झाली. आपण तिला जरा हटवून घ्यायची आहे आणि तिची जरा वाफ दडपायची आहे, त्याच्यामुळं आपण आता त्याच्यावरून झाकण ठेवणार आहे. मित्रांनो, ही भाजी आपण मस्तपैकी गरम करून घेतली. आता ती व्यवस्थित तिच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि सेपरेट करून घ्यायची. व्यवस्थित अशा पद्धतीने तिच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. बघितलं का, बाहेर घ्यायची. अशी भाजी सुटसुटीत करून घ्यायची. हळद, मीठ आणि कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. अशाप्रमाणे हळद, मीठ, मिरची वगैरे टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी मस्तपैकी मिक्स करून घ्यायची का मीठ मसाल्यामध्ये मस्तपैकी मिक्स वगैरे करून घ्यायची आहे छान. तव्यामध्ये तेल वगैरे तेल टाकायचं आहे. चुलीवरती खम कमी भाजी मस्त कांदा परतवून घ्यायचा आहे. चुलीवर कांदा परतवल्यानंतर आपण त्याच्या वरती भाजी टाकून घ्यायची आहे. भाजीला हा थोडंसं परतून घ्यायचं आहे, कांदा मिक्स करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची भाजी तव्यामध्ये किंवा आपण कढईमध्ये सुद्धा करू शकतो. आणि पाच मिनिट शिजवून घ्यायची भाजी, एक वाफ काढायची आणि नंतर मस्तपैकी जेवायला बसायचं आहे. मूतखड्यावरती रामबाण उपाय म्हणून कुरडूची भाजी, मस्तपैकीची भाकरी आणि कुरडूची भाजी आपण तिच्यासोबत जेवण करणार आहोत.
गरम गरम.
गरम गरम भाजी एकदम मस्त आणि चमचमीत झालेली आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.